मुंबईत शिवसेनेचे दोन गट आमनेसामने आले. फुटपाथवरच्या होर्डिंगवरच्या धनुष्यबाणावरून या दोन्ही गटांमध्ये वाद सुरू झाला. पदपथावरील हे बोर्ड स्थानिक शिवसेना आमदार सदा सरवणकर यांनी स्वतःच्या खर्चातून बसवले होते असा दावा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. मात्र सत्तांतरानंतर त्यावर ठाकरे गटाचे कार्यकर्ते होर्डिंग लावत होते. यावर शिंदेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेत स्थानिक पोलिसांना पत्रव्यवहार करत ही बाब निदर्शनास आणून दिली होती. दरम्यान मंगळवारी रात्री ठाकरेंचे पदाधिकारी अकराच्या सुमारास आहुजा टॉवर येथील शिवसेना पक्षाच्या होर्डिंगवरील धनुष्यबाण हे चिन्ह कापून ते होर्डिंग्ज हटवत होते. होर्डिंगवरील हे चिन्ह कापून पळ काढताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकांनी ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना पकडलं. त्यावेळी आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना खडसावत धनुष्यबाण चिन्ह का काढलं याबाबत जाब विचारला. शिवसेनेच्या शाखा प्रमुखांनी दिलेल्या तक्रारीनंतर माहीम पोलीस ठाण्यात ठाकरे गटाचे पदाधिकारी शैलेश माळी आणि इतर काही लोकांवरती अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आलाय.
Agilus Diagnostics.